इथली आहे, कुठल्या वंशातली आहे मी बोलणार नाही ताई, कारण भारतीय संविधानाने तुला अधिकार दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर नावाचं जर वंशज जन्माला असतं ना तर ताई, तर 5 वर्ष काताडे काढायची पाळी जनावराला, मेलेल्या जनावराचे, मेलेल्या जनावराचे काताडे काढायची पाळी तुझी आली असती ताई. फक्त बाबासाहेब आंबेडकरांची कृपा आहे, संविधान लिहिलं, पट्ट्यावर खासदार झाला, राज्यपाल झाला आणि ताई तू आमदार पण झाली ग. थोडी जाणीव ठेव ना सोन्या बाबड्या, जाणीव ठेव. या घराचे लय उपकार आहेत, लय उपकार आहेत. चौथी पिढी आहे, उन्हात फिरती आहे. सकाळी आल्यानंतर मला जेवण करायचं का, तर नको म्हणले, मोर्चा झाल्यावर जेवण करू. हे लागतं, हे लागतं, हे कोणाच्या नशिबी नाही, कोणाला येत नाही. त्यांनी दिलं म्हणून तुम्ही आज हेलिकॉप्टरमध्ये फिरताय, नाही तर तुम्ही आल्यानंतर लोक नाक दाबत होते, कारण तुम्ही काताडे काढीत होते. बाबासाहेबांमुळे या ठिकाणी मिळालेलं आहे. बाबासाहेब जन्माला आले नसताना, संविधान नसतं आलं तर तुमची काय अवस्था झाली असती. म्हणून मी कोलाट्याचं पोरग, नातराणीचं पोरग या घरासोबत एकनिष्ठ राहतोय. हे ते नाही या ठिकाणी, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. 76 लाख मतदान कसं झालं? इथल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने हिशोब दिला पाहिजे. जर हिशोब दिला नाही तर अली बाबा चाली चोर, त्या गटातले तुम्ही सुद्धा गुन्हेगार आहेत, लक्षात ठेवा. ही गोष्ट बोललं पाहिजे, बोललं पाहिजे. का बोलत नाही शरद पवार साहेब? का बोलत नाहीये? काँग्रेसवाले का बोलत नाहीये? तुमच्या माहितीसाठी सांगतो, लढ्यामधले, आंदोलनामधले जे माणसं असतात, एखाद्या गावात घटना जर घडली, जर बोलत नसतील तर त्या कटामध्ये सहभागी असतात. तसे ह्यांचा पण सुद्धा वास यायला लागला मला, कारण मी भटक्याचा आहे. मला माणसं जसे ओळखू येतात तसं दादा मला वास पण येतो माणसाचा.